इथे अ, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक व लोकसभा पोटनिवडणूकच्या संदर्भात अ, आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित आ- आदरणीय व्यासपीठ आणि मतदार बांधव, सर्वप्रथम लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जे उमेदवार होते कैलासवासी खासदार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेब यांना मी अभिवादन करतो. आपण सर्वांनी कष्ट घेऊन जे प्रेम काकांना दिलात, मतदान स्वरूपी आशीर्वाद जो दिलात मागच्या लोकसभेमध्ये, ते मी आणि चव्हाण परिवार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. तुमचे जे मतदान स्वरूपी आशीर्वाद होते ते खरंच म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा लोकसभेमध्ये मी इथं आलो होतो तेव्हा अक्षरशः टॉर्चची लाईट लावून आपली सभा झाली होती आणि हे मी कधी विसरू शकणार नाही. माळकोट्यामध्ये खरंच एवढं प्रेम आमच्या परिवाराला भेटलं होतं की हे अपेक्षाच नव्हती आम्हाला कधी. आणि अ, येत्या आमच्या आता ते कार्य पूर्ण नाहीत, अ, अ, लोकसभेला आमचे दादा रवींद्र वसंतराव चव्हाण आहेत. कृपया करून सर्वांनी काँग्रेस पंज पक्षाला अ, काँग्रेस चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी एक वीस तारखेला मदत करा, मतदान स्वरूपी आशीर्वाद देऊन. आणि पप्पूदादा कोंडेकर यांनाही पंजा निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.